जन्माष्टमीला आवर्जून केले जाणारे नैवेद्य पदार्थ जास्त करून पोहेपासूनच बनवतात. चला तर मग आज आपण पोहेंपासून तुम्ही पेढा म्हणा किंवा बर्फी म्हणा, तुम्ही काही म्हणू शकता ते बनवूया. आणि फक्त दोनच वस्तू लागणार आहे तुम्हाला, फक्त पोहे आणि दूध. हे दोघंही आपल्या घरामध्ये इझी अवेलेबल असतात. आता मी इथं एवढं एक वाटीभर मी इथं पोहे घेतलेले आहेत. तुम्ही एखादा कप किंवा वाटी मेजरमेंट करायला घ्या. जेवढी वाटी पोहे घेतले ना तेवढीच अर्धी वाटीलाही कमी, म्हणजे 3 मोठे चम्मच दूध पावडर घेतलेली आहे. दूध पावडर इथे तुम्ही कमी जास्त थोडंफार इथं करू शकता, तुम्हाला आवडेल तुम्ही तेवढीसुद्धा इथं यूज करू शकता. आता या दोघांनाही मिक्सरला लावून बारीक पावडर तयार करून घ्यायची आहे. पावडर तयार झाली, गॅस चालू करून तुम्ही कढाई किंवा पॅन तुम्ही काही ठेवू शकता. तर जेवढं पोहे घेतलेले आहेत ना तेवढंच दूध घ्यायचं आहे. दूध तुम्ही कोणतंही घेऊ शकता, नॉर्मल टेम्परेचरवरचं, रूम टेम्परेचर. थोडंसं आधी दूध गरम करून घेऊया, नंतर बाकीची प्रोसिजर करूया. दूध थोडंसं कोमट झालं की त्याच्यामध्ये अर्धा चमच्यामध्ये तूप टाकून घेतलेलं आहे. दूध गरम झाले की मगच पुढची प्रोसिजर करायची आहे, कारण थंड दुधामुळे ना रेसिपीची टेस्टसुद्धा बिघडते आणि आपली प्रोसिजर खूप लांबते, म्हणून थोडंसं दूध गरमच करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण तयार करून घेतलेली पोहेंची आणि दूध पावडरची पावडर टाकायची आहे. थोडं थोडं करून टाकत जायचं आहे. गुटाळा होणार नाही याच्याकडे लक्ष ठेवायचं आहे. गुटाळा होतच नाही, झाला तरी पटकन निघून जाता, म्हणून याच्यामध्ये टेन्शन घ्यायचं अजिबात काही नाही ना, घाबरायचं टेन्शन नाही, कारण याच्यामध्ये अजिबात गुटळ्या होणार नाही. फक्त एवढ्याच 2 ते 3 वस्तूंपासून ही बर्फी किंवा तुम्ही पेढा म्हणू शकता की तयार होणार आहे.
चवीला तर इतकं भारी लागतं ना. जन्माष्टमीला हा नैवेद्य करायला तुम्हाला जास्त वेळसुद्धा लागणार नाही.
आणि
इन्स्टंट हा पेढा बर्फी तयार होणार आहे. आणि आपण कोणताही सण असो काय करावं हा आपल्याला प्रश्न पडतो. तुम्ही सणवारीला हे करू शकता. आता भरपूर सारे गणेशोत्सवसुद्धा येणार आहे, तर तुम्ही त्यालासुद्धा हे करू शकता. तुम्ही याच्यापासून मोदकसुद्धा तयार करू शकता. या पिठापासून फक्त मोदकच्या साच्यामध्ये टाकून त्याला शेप द्यायचा आहे. ज्या वाटीने पोहे घेतले आहेत ना तेवढीच अर्धी वाटी साखरसुद्धा टाकून घेतलेली आहे. साखर तुम्ही तुमच्या टेस्टनुसार थोडी तर कमी जास्तसुद्धा करू शकता, पण एवढ्या पिठासाठी एवढी साखर सफिशियंट होते. साखर पण त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे आणि मेल्ट करून घ्यायची आहे. तुम्हाला ते पाक करण्याची सुद्धा गरज पडणार नाही. खूप सोप्या पद्धतीने हे तयार होणार आहे. आता आपल्या पेढ्याला अजून छान बनवण्यासाठी तुम्ही 2 चमचे मोठे चमचे मी तूप टाकून घेतलेलं आहे. तूप तुम्ही इथं सुद्धा प्लस मायनस म्हणजे कमी जास्तसुद्धा करू शकता. तुम्हाला अजून टाकायचं असेल तर तुम्ही टाकूसुद्धा शकता. आणि जोपर्यंत हे पीठ तूप सोडत नाही कढाईला तोपर्यंत हे पीठ छान मिक्स करत राहायचं आहे आणि जास्त वेळसुद्धा लागत नाही. तुमचं हे 20 मिनिटाच्या आत ही तुमची बर्फी तयार होणार आहे. आता ते बॅटर तयार होते तोपर्यंत एखाद्या प्लेटला किंवा मोल्डला एक चमचाभर तूप लावून घ्या.
तूप लावून झालं की लगेच आपण तयार करून घेतलेलं बर्फीचं बॅटर टाकून घ्यायचं आहे. चमच्याने त्याला पूर्ण प्लेटभर पसरवून घ्यायचं आहे. तुम्हाला किती लेंथ पाहिजे बर्फीची तुम्ही तेवढंसुद्धा याच्यामध्ये तयार करू शकता. एखाद्या वाटीला तूप तेल लावून त्याला पसरवून घ्या, म्हणजे छान पद्धतीने सेट होते. हे बघा, हाताला लागेल एवढी थंड झाली की याला कापून घ्यायचं आहे. कापताना तुम्हाला आवडेल तुम्ही त्या शेपमध्ये सुद्धा इथे कापू शकतात. जन्माष्टमीला भरपूर सारे नैवेद्य केले जातात, म्हणून काय काय करावं हे कधी कधी सुचत नाही. तर तुम्ही ह्या पोह्यांचा पेढा बर्फी नक्की करून बघा. मी इथे आयता आकार बर्फीचा शेप दिलेला आहे. शेप देऊन झाल्यावरती याला पूर्णपणे 1.5 ते 2 तास थंड करून घ्यायचं आहे, म्हणजे आपली बर्फी छान सेट होईल. आधीच कापून घेतलीवरती म्हणजे आपली बर्फी नंतर कापायला आपल्याला अवघड जाणार नाही, म्हणून अशी कापून घेतली की बर्फी आपली पटकन निघते. हे बघा, 1-1.5 तासानंतर बर्फी छान सेट झालेली आहे आणि अजिबातसुद्धा चिपकलेली नाही. तुम्हाला पाहिजे तुम्ही त्या ड्रायफ्रूट्सने याला सर्व करू शकता. पिस्ता, बादाम, काजू तुम्ही काही याच्यावरती ठेवू शकता. मी ते काजूचे छोटे छोटे तुकडे करून घेतले होते आणि अशाच प्रकारे सर्व बर्फीला डेकोरेट करून घेतलेलं होतं. आणि तुम्हाला आता काढून दाखवते, बघा अजिबात चिपकलेली नाही आणि खायला तर तेवढीच टेस्टी बनलेली आहे. जेवण झाल्यानंतर आपल्याला काहीतरी गोडधोड खायला हवं असतं रेग्युलरमध्ये सुद्धा, तेव्हा तुम्ही ही बर्फी नक्की ट्राय करू शकता. आणि अजिबात कडक झालेली नाही, एकदम मऊसूर झालेली आहे. तोंडात टाकताच विरघळणारी अशी मऊसूर बर्फी तयार झालेली. तुम्हीही करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. कसा वाटला कमेंट करा. या गोकुळाष्टमीला या पोह्यांची बर्फी नक्की ट्राय करून बघा. तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीबरोबर पण नक्की शेअर करा. चला तर मग भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. खा प्या, मस्त राहा.